सर्वांना नमस्कार. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मतमोज ई सी I जे आहे, निवडणूक आयोग जे आहे, त्यांची दिली सूचना अनुसार मतमोजणीची प्रक्रिया उद्या म्हणजे चार जून दोन हजार चोवीसला पार पाडली जाणार आहे. नाशिक शहराचे केंद्रीय वखार महामंडळ म्हणजे सेंट्रल वेअरहाऊस कॉर्पोरेशन चे गोडाऊन वन आणि अँड टू यामध्ये ते मतमोजणीची प्रक्रिया दोन मतदारसंघ, एक वीस दिंडोरी आणि एकवीस नाशिक त्याच्यासाठी पार पाडली जाणार आहे. त्याच्यासाठी जे काय निवडणूक आयोगाची सूचना होती त्या अनुषंगाने सर्व कारवाई जी आहे ते पूर्ण झालेली आहे आणि त्याची जे रँडमायझेशन स्टाफच्या असते किंवा त्याची जे पूर्वतयारी असते, ट्रेनिंग असते, ते पण चांगल्या प्रकारे पार पाडलेली गेलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला अपेक्षित आहे की उद्या जे काउंटिंगची जे प्रक्रिया आहे, मतमोजणीची जे प्रक्रिया आहे, ते अत्यंत शांतपणे आणि शांतताच्या वातावरणामध्ये आणि सुयोजित जे आपण नियोजन केलेलं आहे त्या प्रकारने ते पार पाडणार आहे. त्यामध्ये प्रत्येक जे मतदारसंघ आहे त्यामध्ये दोघेही मतदारसंघामध्ये सहा सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे. प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये काउंटिंगसाठी, सीयूचे काउंटिंगसाठी चौदा टेबल ठेवलेले आहे. याचा अर्थ आहे E V M C यूची काउंटिंगसाठी प्रत्येक मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघमध्ये चौऱ्याऐंशी टेबल ठेवलेले आहे. म्हणजे एक वेळी एकाच वेळी चौऱ्याऐंशी ई व्ही एम मशीनची मोजणी शक्य होणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त E T P B M S जे आमचे सुरक्षा बल असतात, जे जवान असतात, जे आर्म फोर्सेस असतात, त्यांना जे इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिकली आम्ही बॅलेट पेपर पाठवतो आणि त्यांच्याकडनं डाक विभागामार्फत ते परत येतात, असे प्रकारची जे मत आहे. त्याच्या व्यतिरिक्त पहिल्यांदा लोकसभामध्ये झाले पंच्याऐंशी वर्षाच्या वरचे जे मतदार आहे, जे दिव्यांग मतदार आहे, ज्यांना अशी घरी बसून वोटिंग करण्याची सोय दिली होती आणि त्याच्या व्यतिरिक्त असे मतदार ज्यांनी पोस्टल बॅलेटने मतदान केलेलं आहे, या सर्वांची मोजणीसाठी सुद्धा दहा टेबल आणि ई टी पी बी साठी वेगळे दहा टेबल असे वीस टेबल प्रत्येक मतदारसंघामध्ये अरेंजमेंट त्याची करण्यात आलेली आहे.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.